नमस्कार, आज मी पीठ न आंबवता अगदी पाच मिनिटात जाळीदार मसाला डोसा बनवून दाखवणार आहे. तेही कोणताही जास्त कुटाणा न करता सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यामध्ये बनवून आरामात खाऊ शकता. इतका सोपा आणि खायला फारच टेस्टी लागतो. चला आता एका भांड्यात घेऊ एक लहान पातळ लांबट चिरलेला कांदा, एक लहान वाटी किसलेलं गाजर, दोन अगदी बारीक चिरलेल्या कमी तिखट हिरव्या मिरच्या, यासोबत एक लहान चमचा तीळ आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. आता यात अर्धा कप तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बारीक रवा. हा इथं जाड रवा अजिबात वापरू नका. यानंतर चवीनुसार मीठ टाकून पिठात सर्व भाज्या आणि मीठ छान मिसळून घेऊ. आता यात अर्धा लिंबाचा रस आणि सोबतच तांदळाच्या पिठाइतकं म्हणजे अर्धा कप पाणी टाकूया. एकदम पाणी न टाकता आधी असं थोडं पाणी टाकून पिठात पाणी मिसळून घ्यायचं. यामुळे पिठात गाठीही होत नाहीत. यानंतर परत पाणी टाकून घेऊ. तर इथं आपल्याला ज्याही वाटीने किंवा कपाने आपण जितकं तांदळाचं पीठ घेतलं त्याच मापाने तिप्पट पाणी वापरायचं आहे. आणि आपण रेग्युलर डोस्यासाठी बॅटर बनवतो तसं न बनवता छान पातळसर ताकाप्रमाणे बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथं मी यात कढीपत्त्याची पानं टाकायला विसरले होते, म्हणून पाच सहा कढीपत्त्याची पानं पातळ लांबट चिरून टाकून घेत आहे. हा तुम्ही यात तुमच्या आवडीनुसार मसाले व भाज्या अजून ॲड करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता बॅटरची अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी. चला आपलं बॅटर परफेक्ट बनलंय. आता याचे डोसे बनवूया. त्यासाठी मी हाय फ्लेमवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलाय. याला तेल लावून घेऊ. तुम्ही तूप किंवा बटर तुमच्या आवडीनुसार व्यवस्थित लावून घ्या. यानंतर प्रत्येक वेळी बॅटर tavywar टाकण्याअगोदर याला व्यवस्थित तळापासून ढवळून मगच पळीने किंवा असं एखाद्या फुलपात्राने बॅटर पसरवून घ्यायचं. पहा व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे आधी साईडने पातळसर बॅटर पसरवून मग मध्यभागी पसरवायचं, कारण मध्यभागी तवा जास्त गरम असतो म्हणून. आता याला मीडियम फ्लेमवर न झाकता छान भाजून घेऊया. पहा वरची बाजू पूर्ण सुकली की यावर तेल सर्व बाजूने लावून घ्यायचं. हा डोसा दिसायला जितका सिंपल आहे त्याहून अधिक खायला एक नंबर चवदार लागतो. थोड्या वेळ आणखीन भाजल्यानंतर पहा वरून सुद्धा किती छान जाळी दिसतेय. आता याला पलटून घेऊया. तसा हा डोसा एकाच बाजूने भाजला जातो, पण आम्हाला दोन्ही बाजूंनी भाजलेला डोसा आवडतो. तुम्ही मात्र तुमच्या आवडीनुसार भाजून घ्या. पहा आपला डोसा दोन्ही बाजूने किती मस्त खमंग खरपूस भाजलाय आणि रंग पण छानच आलाय. आता याला दुमडून काढून घेऊया. तर याच रीतीने हाय फ्लेमवर तव्याला तेल लावून सर्व डोसे व्यवस्थित एकसमान पसरवून खमंग खरपूस भाजून घ्यायचे. असे सिंपल झटपट बनणारे मस्त टेस्टी जाळीदार डोसे कोणत्याही चटणीसोबत नाश्त्यामध्ये सर्व्ह करा. मग पहा घरातल्या प्रत्येकाला हे फार आवडतील हे नक्की.